नमस्कार सातारा स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत राज्यप्रमुख रामहरी राऊत राज्यातील प्रत्येक घटकांसाठी सहज लाभदायी असणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून सातारा जिल्ह्यातील तेरा कोटी रुपयांची आर्थिक मदत देण्यात आलेली आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आलेली आहे कृष्णा गोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष तथा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी नामदार म्हशिंदे या योजनेचे अंमलबजावणीसाठी कायम आग्रही असतात अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे राज्यप्रमुख राम हरी राऊत यांनी दिली कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहावर बुधवारी दुपारी साडेचार वाजता झालेल्या पत्रकार परिषदेत राम हरी राऊत यांच्यासह कक्षाचे जिल्हा प्रमुख दीपक चव्हाण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख संदीप फनसे रितेश ननावरे विवेक शिंदे गौरव गोळवणी यांच्यासह कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे सोशल मीडियाचे प्रमुख अजित तुपे यांनी पत्रकारांशी संवाद साधला मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीचे कार्यपद्धती लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने आरोग्यवारी तथा आरोग्य संवाद यात्रेचे शिवसैनिक शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने आयोजित केले असल्याचे सांगितले यावेळी जिल्हा प्रमुख दीपक चव्हाण व कोरेगावचे प्रमुख संदीप फनसे यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील योजनेच्या अंमलबजावणीबाबत माहिती दिली कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकशे बेचाळीस रुग्णांना एक कोटी तेरा लाख रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले <laughs> जर एखादा अपघात झाला असेल रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंट त्यासाठी सुद्धा एक लाख रुपयाची मदत होते कॅन्सरचा पेशंट असेल ब्रेन ट्युमरचा पेशंट असेल हृदयरोगाचा असेल किडनी प्रत्यारोपण लिव्हर ट्रान्सप्लांट या सगळ्या आजारांचे जे महत्वाचे आजार आहेत ज्या सा ज्यासाठी आपण मुख्यमंत्री साहेबांनी देत असतो आता आपली भेट घेण्याचं कारण काय तर आपल्या माध्यमातून हे सहज शक्य आहे कोणी कुठल्याही व्यक्ती आपल्या मोबाईलद्वारे हा मुख्यमंत्री निधी मिळू शकतो आतापर्यंत जर आपण बघायला गेलं तर संपूर्ण राज्यभर जवळपास तीनशे चाळीस कोटीचं वितरण या मुख्यमंत्री झालेलं आहे त्यातील तेरा कोटी हे आपल्या सातारा जिल्ह्याला मिळालेले आणि एक कोटी तेरा लाख रुपये हे आपल्या विधानसभा आपल्या आमदार महोदय शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आपल्या विधानसभेला ते मिळालेले जवळपास एकशे सत्तेचाळीस रुग्णांना याचा लाभ मिळालेला आहे आपल्या आमदार महोदयांच्या कार्यालयातून याचा सतत पाठपुरावा होत असतो त्यांचा सतत फोन येत असतो पेशंटसाठी ते सतत कार्यरत असतात परंतु आम्ही जरी याचा पाठपुरावा आम्ही कार्यरत असलो तरी आम्हाला सगळ्यात जास्त महत्वाची मदत तुमची तरी प्रेस नाही तुमच्याशी एक चर्चा करण्यासाठी वार्तालाप करण्यासाठी योजनेत काय त्रुटी असतील तुम्हाला काही अडचण असेल किंवा आम्हाला तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर आपण या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे जेणेकरून आपल्या मार्फत जे खेडोबाडी लोक आहेत ज्यांना माहिती कळेल की बाबा सातारा शहरामध्ये गेल्यानंतर ऑर्थोसाठी हिप रिप्लेसमेंटसाठी ॲक्सिडेंटसाठी कॅन्सरसाठी तुम्हाला निधी मिळतो महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना तर मिळतेच पण त्या जोडीला हा एक मोठा आधार तुमच्यासाठी आहे आता हे सांगण्याचं सा। तु काम तुम्ही जास्तीत जास्त आमच्यापेक्षा करू शकता प्रत्येक गावखेड्यामध्ये आम्हाला जाणं शक्य नाही परंतु आपलं दैनिक असेल आपलं वर्तमानपत्र असेल पूर्ण विधानसभा असेल संपूर्ण सातारा जिल्हा असेल आपल्याकडे सगळे परिचित ज्ञात व्यक्ती असतात जे तुमची मंडळी असेल त्यांच्या मार्फत जर लोकांना एक चांगला संदेश गेला तर आपल्याला एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवल्याचं आत्मिक समाधान तुम्हाला यामधून लागू शकतं म्हणून ही योजना आपल्यापर्यंत आपल्या दारी घेऊन मी आहे आणि आपल्याला एक विनंती आवाहन करतो की तुम्ही ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही योजना पूर्ण निशुल्क आहे यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा व्यवहार होत नाही त्याचबरोबर एखादं हॉस्पिटल यामध्ये पॅनल करायचं असेल हे सुद्धा निशुल्क आहे साधी सोपी सरळ प्रक्रिया आहे त्यामुळं पूर्ण पारदर्शक ही प्रक्रिया आम्ही प्रत्येक गावात प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन सांगण्याचा जा प्रयत्न करतोय त्यासाठी सर्वात महत्वाचा घटक आहेत म्हणजे पत्रकार बांधव म्हणून आज आपल्याला या ठिकाणी बोलवलं आहे तर आपलं माझं माझी आपल्याला विनंती असेल की आपण जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा लाभ द्यावा अशी विनंती बंधनकारक आहे आता तो जो तुमचा सर्व डाऊन्स आहे तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे परंतु नियम असा आहे की जर एखादा पेशंट असेल तर त्याला एक दिवसाच्या देणं बंधनकारक आहे तसे दोन दिवसात सुद्धा दोन तासात सुद्धा दाखले आम्ही बऱ्यापैकी काढलेले आहेत तर माझं असं म्हणणं आहे की इथले जे भाऊ असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांना म्हणजे साहेब तुम्ही सुचवना द्या आणि त्याचा पाठपुरावा करा कारण त्या दाखल्यासाठी मी पाठपुरावा करणं तिथपर्यंत जाणं योग्य होणार नाही तुम्ही स्थानिक प्रतिनिधींनी ते करावं असे माझी विनंती आहे कारण त्यांना लोकांना त्याची सुविधा व्हावी मिळावी यासाठी पत्रकार सुद्धा हा मु मुद्दा उचलून धरावा जेणेकरून लोकांना त्याची सोय मिळेल आणि लोकांना लवकरात लवकर पुणे दाखली मिळतील पणसे साहेब आमचे वैद्यकीयचे पदाधिकारी आहेत या ठिकाणी निर्देश आहेत ते साताऱ्याचं काम बघतात आमचा दीपक चव्हाण आहे जो साताऱ्याचा पूर्ण जिल्ह्याचं काम बघतो जो हॉस्पिटलमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालय असेल किंवा इतर स सरकारी रुग्णालयाच्या व्यतिरिक्त जी प्रायव्हेट रुग्णालय असेल तिथं तो काम करत असतो तुम्हाला त्याचा नंबर देतो इथे नंबर देतो ट्वेंटी फोर बाय सेवन साताऱ्यामध्ये ते उपलब्ध असतात ही योजना सोडून तुम्हाला दुसरी काही मदत लागेल ब्लड हवा असेल काही हवा असेल तर त्याचं संपर्क साधा आमचे विस्तार आहे जे राज्यभर माझ्यासोबत फिरत असतात आम्ही गेले दीड महिना दीड महिना आणि महिन्यापेक्षा एक महिना पंचवीस दिवस आम्ही फिरतोय एक ऑगस्टला वारी सुरू झाली विदर्भ कोकण तिजून काढून आपण इथं आलो गौरव गोळवणी यांचं नाव भेटायचे आहे आणि असे हे पदाधिकारी आम्ही सगळे म्हणून फिरत असतो तर आपल्याला सुद्धा एक विनंती आहे की बाबा आपल्या माध्यमातून ही योजना जास्त लोकांपर्यंत पोचली ही योजना एक व्यक्तीला जीव नमस्कार आरोग्यवारी आपल्या आपल्या दारी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांनी पक्षप्रमुख मंगेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक उपक्रम सुरू केला आहे ज्या उपक्रमामध्ये आपण जर बघितलं तर मध्ये आपण या गाडीवर टोल फ्री क्रमांक दिलेला आहे ज्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री सहा तिचा नंबर देखील मिळतो ज्यामध्ये तुम्ही फोन केला की तात्काळ एक फॉर्म उपलब्ध होईल आणि तुम्हाला फॉर्मवरती ऑनलाईन काय डॉक्युमेंट जमा केले ते के पाच ते सात दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जमा होतो आपण जर बघितलं तर आवश्यक कागदपत्रांचा तपशील यामध्ये दिलेला आहे एक मुलगी आहे जिला आपल्या अपघातामध्ये दोन्ही पाय गमावे लागले होते स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये लक्ष घालून पाच लक्ष रुपयाची त्याला मदत केलेली आहे याची संकल्पना जी आमच्या मुख्यमंत्री सहायता जे पक्षभाऊ मंगेश चोट आहेत त्यांच्या मार्गदर्शनाकडे आम्ही गेले एक ते दीड महिना हे काम करत असतो आपल्याला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत या मुख्यमंत्री सहायता निधीची माहिती लोकांपर्यंत पोचवावी असं माझ्या सर्व पत्रकार बांधांना आवाहन थँक्यू